पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा. कसलीच कमी नाही आहे आयुष्यात, कसलीच कमी नाही आहे. आवडती गोष्ट करतोय, आवडत्या बाईकवर करतोय आणि आवडत्या रूटवर करतोय, म्हणजेच मुंबई गोवा हायवे. होय, कसलं भारी आहे.
डिसेंबरच्या गुलाबी थंडीत राईड करायची मजाच वेगळी आहे आणि डेस्टिनेशन जर का गोव्यासारखं असेल तर what more than you ask for. सुप्रभात मित्रांनो, मी paresh shinde, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनल स्टोरी ऑन व्हील्समध्ये. खूप पसारा झाला आहे, I know, ignore करा, कारण राईडला जायच्या वेळी असाच खूप पसारा होत असतो घरी. पण सो सॉरी, कारण आता हे सगळं दीपश्रीला आवरावं लागणार आहे. एनिवेज, मी निघतोय गोव्याला, पण गोव्याला डायरेक्ट नाही जाणार आहोत. ह्या राईडची रूपरेषा तुम्हाला सांगेन. आता सध्या मी निघतो कारण 4 ऑलरेडी वाजलेत, 3:45 4पर्यंत मला पोचायचं होतं, ऑलरेडी लेट आहे. ही टेल बॅग घेतो आहे, माझा हायड्रा पॅक, हेल्मेट आणि ही टँक बॅग, एवढंच फक्त घेऊन जातो आहे, जास्त काही पसारा घेऊन जात नाही आहे. दोनच वस्तू. ॲक्च्युली मी टँक बॅग पण घेणार नव्हतो, पण ठीक आहे, घेतली आता, ड्रोनसाठी जागा नव्हती. सो आता निघूया पटपट, सामान बांधूया, बाईकवर भेटूया. I mean as and when we go, जिसको कंफर्टेबल है आगे पीछे थोड़ा बहुत हो सकते हैं, बट टेल के पीछे मत जाना और लीड के
हाँ.
Tail should be tail.
आगे मत जाना. हाँ.
हाँ, मैं he does it in a safe environment. He trained for that, so he knows the motorcycle well.
Yes. Journey should be pleasant actually. That was the main intention.
He knows the motorcycle well. He's been playing around with him, working with these motorcycles, so he has an idea. So let's <laughs> not try to copy. And I trust everybody here is for safety, and we ride safe and we come back safe.
तर मंडळी, ही आहे आपली आजची बाईक BMW F900 XR. सगळं सांगतो हिच्याबद्दल, काय स्टोरी आहे, कशी आपण इथे आलो, BMW सोबत कसे, आणि आता राईड चालू करूया. इथे मंथन उभा आहे, जागेवाल्याला मानाचा नारळ देतो आहे, जे करून आपली राईड सुखरूप होईल. इतर काही मंडळी आहेत. गोईंग फॉरवर्ड जसं जसं आपण पुढे जाऊ मी सगळ्यांशी इंट्रोडक्शन करून घेईन. Soria Motors Private Limited, BMW Motorrad Thane यांची राईड ही ऑर्गनाइज आहे आणि त्यामध्ये मी इन्व्हायटेड आहे आणि आज मी राईड करणार आहे F900 XR.
बोलायचं काय?
जागेवाल्याच्या नावानं चांग भलं, जागेवाल्याच्या नावानं चांग भलं, प्रवास चांगला होऊ दे. गणपती बाप्पा मोरया. चला गाडी चालू करूया. हर हर महादेव. बाजी कुसुंबेश्वर सोमजाईच्या नावानं चांग भलं. वाजले सकाळचे 7, कर्नाळा पक्षी अभयारण्य क्रॉस करतोय आणि टेम्परेचर आहे 27 डिग्री. बाईकबद्दल सांगायचं झालं तर भरपूर पॉवर आहे हिच्यामध्ये, 105 BHPची पॉवर आहे आणि 92 newton metre of torque if I am not wrong. पण 105 भरपूर झाली. आपल्या डॉमिनारमध्ये 40 BHP आहे आणि हिच्यात 105 म्हणजे विचार करा काय इमेन्स पॉवर आहे हिच्यामध्ये.
बरं, हा जो व्लॉग होतो ना, हा traditional SOW style motovlog होणार आहे, जसा आपला नेहमी असतो. बाकी तुम्हाला जर का थोडं इन्फॉर्मेटिव्ह आणि सिनेमॅटिक फील हवा असेल तर आपली घाटानुभवाची सिरीज ऑलरेडी यूट्यूबवरती आहे, ती तुम्ही बघू शकता. कसं आहे ना, या व्हिडिओमध्ये नुसती तुम्हाला माझी बडबड ऐकायला मिळणार आहे. माझी बडबड, हे रोड, अशी ही सुंदर bike and what more than you ask for. थोड्याच वेळात सूर्योदय होणार आहे आपल्या लेफ्ट साईडने इथून. या बाईकमध्ये ना क्विक शिफ्टर आहे, बाय डायरेक्शनल क्विक शिफ्टर आहे किंवा क्विक शिफ्टर आणि ऑटो ब्लिपर पण तुम्ही बोलू शकता. सो विदाऊट युजिंग क्लच तुम्ही गिअर चेंज करू शकता. चौथ्या गिअरवर आहे आता बघा, पाचवा. <laughs> पण स्पीड ब्रेकर आला, let stop. म्हणजे आता मला कळतंय की कम्फर्ट म्हणजे नक्की काय असतं ते. असं नाही की आपली लालपरी कम्फर्टेबल नाही आहे, बट ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, मोठ्या बाईक्स किंवा मोठ्या सीसी हाय कॅपॅसिटी मोटरसायकल जे असतात त्याच्या कम्फर्टची गोष्ट कुठे येते, तर विदाऊट एफर्ट नाही म्हणणार, पण कमीत कमी एफर्टमध्ये तुम्ही हाय स्पीड आणि कम्फर्टेबल क्रुझिंग एक्सपिरियन्स करू शकता ते ह्या अशा हाय कॅपॅसिटी मोटरसायकलवरती. आणि ते मी आता एक्सपिरियन्स करतो. असं नाही आहे की मी पहिल्यांदा बाईक चालवतोय. ही 900 सीसीची बाईक आहे, तर ही मी पहिल्यांदा नाही चालवतोय. मी 2300 सीसीची ही पण चालवली आहे, Rocket, Triumph Rocket R3. So ती पण चालवली आहे, परत H2 पण चालवलेली आहे. पण पहिल्यांदा मी हाय कॅपॅसिटी BMW नक्कीच चालवतोय आणि हा फील ना, जी कम्फर्ट BMW provide करते, एक नंबर. उठी श्रीरामा पहाट झाली, पूर्व दिशा उमलली, मुखी घेऊनी कलश दुधाचा. Let me put this visor down. आणि एवढा काय फरक पडत नाही. ही हाय सेटिंग आहे, ही त्याची लो सेटिंग आहे, पण हा कॉकपिटचा व्ह्यू मला असा छान वाटतो. हाय सेटिंगवरती विंड ब्लास्ट काय थोडाफार लागतोच, पण ये अच्छा आहे. This is looking nice. ए रत्ताळ्या, थांब की. अरे, आपला प्लान तर तुम्हाला सांगितलंच नाही. So let me explain you the plan. आपला आजचा प्लान काय आहे? आज आपण जातो तारकर्लीला. ओके, डायरेक्ट गोव्याला जात नाही आहोत. येस, IBWची राईड आहे, पण आपण जरा फिरत फिरत जाणार आहोत. आज आपलं डेस्टिनेशन असणार आहे तारकर्ली, जे काही आहे मालवणमध्ये. उद्याचं डेस्टिनेशन असणार आहे तारकर्लीवरून आपण जाणार आहोत गोकर्ण आणि परवा गोकर्णवरून परत रिटर्न थोडंसं मागे येणार आहोत, डी रूट होणार आहे आणि गोव्याला येणार आहोत. 2 दिवस गोव्यात राहणार आहोत आणि संडेला रिटर्न जर्नी स्टार्ट होणार आहे गोवा टू ठाणे. हा फील आहे ना, हा फील बाप आहे. ज्यांनी कोणी मुंबई गोवा हायवेवरून राईड केली आणि बाजूला ट्रेन जाते, त्यावेळी बाईक पळवायला जी मजा येते ना, एक नंबर. अरे, हा विस्टाडोम आहे. कोणती गाडी असेल रे ही? Can anyone guess?
आता बघा 7:30 होत आले आहेत, मग खाली कमेंट करून सांगा नक्की कोणती गाडी आहे जी 7:30 वाजता जवळजवळ आता आपण पेण क्रॉस केलाय, म्हणजे वडखळ ब्रिजवर होतो मग मगाशी. तो या 7:30च्या दरम्यान या इथे कोणती गाडी येते जिच्यामध्ये विस्टाडोम आहे. हे बघताय तुम्ही, हे याला म्हणतात क्रूज कंट्रोल, म्हणजे निवांत बसून चालत राहायचं, चालत राहायचं, चालत राहायचं, हाताची गाडी तोंडावर बोट आणि चालत राहायचं. फक्त लक्ष ठेवायचं कोणी मध्ये येत आहे की नाही येत आहे. इथे बसून मी वडापाव पण खाऊ शकतो रे. आज सूर्यदेव रुसलेत, ढगांच्या मागे लपलेत. बरं, आज पावसाचं पण प्रेडिक्शन आहे, त्यामुळे हे सगळे ढग पण बघायला मिळतात. देव करो आणि थोडासा पाऊस पडोच, कारण मला पावसात राईड करायला आवडते बाबा, काही असो. म्हणून तर एवढी सुंदर अशी सिरीज आणली मी घाटानुभवाची, या पावसातच आणली ना, कारण पावसाळ्यात महाराष्ट्र खूप सुंदर दिसतो आणि पावसामध्ये राईड करायला मला प्रचंड आवडते, प्रसन्न आवडते. हे देवा.
हॉटेल शिवराय हे बघा, या इथे थांबलोय ब्रेकफास्टसाठी. मागे बाईक्स आहेत, काही बाईक्स अजून पण येत आहेत, थोडा अवतार इग्नोर करा. पण कसं ना, मुंबई गोवा हायवेवरती जास्त खाण्याची ठिकाणं सकाळ सकाळ उपलब्ध होत नाही, पण किंबहुना आम्हाला मिळालेलं आहे. आणि एक गोड बातमी येतो, म्हणजे तुम्ही टायटन थंबनेलवरून ओळखलंच असेल, पण तरी पण मी तुम्हाला एक चांगली न्यूज दाखवतो, एक मस्त तुम्ही ना तुमचा दिवस बनून जाईल अशी गोष्ट दाखवते. हे बघा, GS 1300 दिसतंय का? हे बघा, मी पण ही चालवणार आहे, थोड्या वेळाने मी पण घेणार आहे. सध्या आपण ती चालवतोय XR, थोड्या वेळाने आपण ही चालवणार आहे. So let's wait for some people, दोघं तिघं जण बाकी आहेत. आता आम्ही पोचलोय बाय the way नागोठण्याला. आलेच हे लोक आले. नागोठण्याला पोचलोय, सकाळचे 7:45 वाजलेत. आता 8 वाजलेत, निघेपर्यंत 8:30 8:45 होतील.
चलो भाई लोक, ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आम्ही आता फायनली निघतोय आणि ही चालवतोय ट्रॉफी एडिशन GS 1300. Wow. निघू मी?
हो, प्लीज प्रोसीड. ते दोघं जण पुढे आहेत.
ते दिसतील मला. चलो, गणपती बाप्पा मोरया. हा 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 हा, पहिल्यांदा स्टोरी ऑन व्हील्सवर जगातली सर्वात सुंदर बाईक BMW 1300 GS. Wow. Windscreen वर करूया काय? ही बघा कशी वर होते, बघा. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. हो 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 हो, no wind blast at all. वाह, thank you so much God, thank you so much for giving me this wonderful opportunity. हे बघा, हा वाकड फाटा आहे, लेफ्टला पाली.
विंडस्क्रीन जरा खाली घेतो म्हणजे तुम्हाला जरा दिसेल. काय सुपर बाईक आहे यार. प्रीत ही प्रीत ही समजे ना, जडला जीव हा समजे ना. ओ हो, नजर काढायची वाटते. What a bike man. चला खेचूया. हिच्या पॉवर फिगर मला माहित नाही, पण डेफिनेटली 130 अप्रॉक्सिमेट 130 140 BHP असणार हिच्यामध्ये. बट what a bike यार. गंधारपाले लेणी आहे त्या. महाड क्रॉस करतोय याचा अर्थ मी ऍक्च्युली बाईकवर बसल्यावर समजतच नाही, एवढे फास्ट डिस्टन्स कव्हर होतं आणि इझिली होतंय ना, त्यामुळे कळूनच येत नाही की असं. वातावरण बघा, ऊन नाहीये, मस्त छान ढग आहेत, रोड खाली आहे. इथे आपण असं छान क्रूज कंट्रोल टाकला की असं निवांत बसता येतंय, हाताची घडी तोंडावर बोट घालून असं छान आहे. म्हणजे असं असं आयुष्य पाहिजे ना. ब्युटिफुल. काय राईड एन्जॉय करतोय, खूप दिवसानंतर अशी राईड एन्जॉय करतोय मी. पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा. तुम्हाला मला आपल्याला कुणालाच माहित नसेल आपल्या आयुष्यात पुढे काय लिहून ठेवलंय, बट एक गोष्ट नक्की आहे मित्रांनो, anything is possible and everything is available. फक्त मुक्त हस्ते स्वीकार करत राहा, जो दिवस येईल त्याचा. बाकी anything is possible and everything is available.
अशा प्रकारे झटपट 10:30 वाजताच आपण आलेलो आहोत कशेडी बोगद्याला. क्या बात आहे. किती किलोमीटर झाले काय काय माहित नाही, मी नुसती चालवतोय आणि मजा करतोय. मन नाजूक कशी मोती माळ तुझ्या नाजूक कशा गळ्यात. अरे मी काय एवढं टेन्शन घेतो खड्डा बिड्डांचं? स्कीम आका. अरे यार ग्लेअर काढायचा राहिला. ठीक आहे ठीक आहे, चल हळूहळू जाऊ. लक्षात ठेवा, बोगद्यात एंटर करताना जर का सनग्लासेस लावले असतील तर काम 25 व्हायची शक्यता आहे, त्यामुळे जरा सांभाळून. आता आपण हा बोगदा हळूहळू क्रॉस करूया, कारण आपण सनग्लासेस घातले, आता थांबून काढणार कुठे बोगदा, थांबायचं पण नसतं ना. भोस्ते घाट सुरू, खेड मागे टाकलाय आणि आता आपण चिपळूणच्या दिशेने जातोय. म्हणजेच भोस्ते घाट म्हणजेच स्पीड ब्रेकर घाटाला सुरुवात झालेली आहे. या बाजूने तर ठीक आहे, त्या बाजूने तर एवढे स्पीड ब्रेकर आहेत ना बा बा. भोस्ते होणार, मग भोस्ते नंतर परशुराम घाट येणार, नंतर चिपळूण सिटी येणार, त्यानंतर मग सावर्डा येणार, मग संगमेश्वर येणार, रत्नागिरी. अरे जबरदस्त मेमोरेबल राईड होणार आहे. बाईक खूप जास्त प्रॅक्टिकल आहे. बाईकचे किती गोडवे गाऊ तेवढं कमी आहे असं वाटत नाही तुम्हाला. 1250 जेवढी मोठी वाटायची ही खूप इझी वाटते, खूप लाईट वाटते, खूप बऱ्याचशा गोष्टी प्रॅक्टिकल केलेल्या आहेत BMWने. ऑफकोर्स त्यांचं जर्मन इंजिनिअरिंग म्हणजे त्यात काही शंका काढायलाच नको, पण असं बाईकमध्ये तुम्ही एक नुक्स नाही काढू शकत, एवढी प्रॅक्टिकल बाईक आहे. ट्रॅफिकमध्ये पण तुम्ही प्रॉपर मनोवर करू शकता. हा कॉर्नरमध्ये मला थोडासा अजून कॉन्फिडन्स हवा आहे. मे बी एवढी हेवी बाईक अशी अचानक मी चालवतोय त्यामुळे मे बी वाटत असेल, पण हा आफ्टर मला वाटतं थोडा एक उद्याच्या दिवसात, म्हणजे आजचा दिवस थोडासा वाटेल, पण उद्या मला खूप चांगला कॉन्फिडन्स येईल कॉर्नरमध्ये पण. बाकी कारण कॉर्नर बघितल्यावर मी खुश होतो आणि हिला मी जसं मनोवर करायला जातो कॉर्नरमध्ये थोडीशी मनाला बॅक ऑफ the mind मनात भीती येते, पण I think उद्यापर्यंत ते सगळं सॉर्टेड होईल. उद्या हिला आपण नाचवणार आहोत कॉर्नरवरती, पण आज थोडी सांभाळून. कॉल करूया आकाशला, रिफ्युलसाठी सगळ्यांना थांबवतो. हे सिरी, कॉल आकाश.
कसलीच कमी नाही आहे आयुष्यात, कसलीच कमी नाही आहे. आवडती गोष्ट करतोय, आवडत्या बाईकवर करतोय आणि आवडत्या रूटवर करतोय, म्हणजेच मुंबई गोवा हायवे. हा हा, काय क्लायमेट आहे, काय राईड चालू आहे आणि काय शब्द नाही आहेत बोलायला एवढी. बाईक बघा ना कसली भारी वाटते. सी बघा बघा, देखो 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 तो सही. बॉक्सर इंजिन बघा केवढं बाहेर असतं फ्रेमपासून.
एनिवे थोडा वॉटर ब्रेक आहे, थोडं स्ट्रेचिंग करून पाणी पिऊन जाणार आहे, रिफ्यूल करणार आहे आणि पुन्हा राईड चालू करणार आहे. आता चिपळूण येईल, सावर्डा, संगमेश्वर, रत्नागिरी, मालवण असं करत करत आपण जाणार आहोत. चला मंडळी, संगमेश्वरला हॉटेल गणेश कृपामध्ये लंच ब्रेक घेतलेला आहे आणि ही बघा आमची थाळी. मी मटण भाकरी खातोय, मंथननी चिकन भाकरी केली आहे. हा जुबिन नौटियाल वाटतो बघ ना असं थाळी. बाकी सगळे मंडळी आपलं लंच करतात. आकाश बाय the way थोडासा मागे आहे, एक 10-15 मिनिटात तो पण येईल. तो आला की लंच करून निघायचं आहे. I think आतापर्यंत आपण एक 300-325 किलोमीटर झालेले आहेत. सो अजून 150 ते 175 किलोमीटर बाकी आहेत. माझ्या मते सनसेटपर्यंत पोहोचायला पाहिजे, पण लंच केल्यानंतर काय हालत होते सगळ्यांची, सगळे कसे म्हणजे, कारण it's a group ride, so बघू कसं होतंय काय. पण I think 6पर्यंत आपण पोहोचलो पाहिजे डेस्टिनेशन. Let's see. या बघा इथे बाईक्स आहेत. ही आहे 1300 जी मी चालवतोय आणि XR बघा इकडे. अशा बाईक लाईनअप आहे. हा आपला मुंबई गोवा हायवे आणि हे आपलं हॉटेल.
मंडळी मंडळी मंडळी, 3 वाजून 2 मिनटं झाले आहेत. लंच करून झालेला आहे आमचा आणि आता किती किलोमीटर झाले जरा 2 मिनटं थांबा, तुम्हाला लगेच सांगतो. 305 किलोमीटर झालेले आहेत, 180 किलोमीटर अजून बाकी आहेत. सो आता बस रिफ्यूल करणार आणि मग एक 3-4 तासात पुढच्या आम्ही पोचणार आहोत आपल्या डेस्टिनेशनवर. संगमेश्वरला थोडासा रोड खराब आहे, एक 10-15 मिनटं, त्यानंतर असाच परत छान रोड आहे. मध्ये मध्ये डायव्हर्जन ऑफकोर्स आहेत, पण लास्ट इयर तुम्हाला आठवतं IBWसाठी तो एक ट्रेंडिंग रूट होता अनुस्कुराचा, आणि आता यावेळी ओल्ड मुंबई गोवा हायवे, आणि ठीक आहे, चांगला रूट आहे, म्हणजे चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तर नक्कीच वापरू शकता तुम्ही. राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया. काही गाणी सुचतात हा, काहीही, म्हणजे मागच्या 10-15 वर्षात ऐकली नसतील अशी गाणी पण सुचतात राईडच्या वेळी. म्हणजे काय म्हणायचं राव. वा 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 वा. GS वरती लय मजा येत होती, हिच्यावर पण मजा येते, स्पोर्ट्स टूर आहे, कॉर्नर बिर्नर होती, हिच्यावर जास्त मजा येते, पण GS वरती जो कम्फर्ट आहे ना भाई, मजा आली. आता आकाशला दिली, आकाश मगाचपासून ती RR चालू होता 310. ही बाईक आहे ना, ही it's like याचा कॅरेक्टर स्पोर्ट्स टुरिंगचं आहे. जशी डॉमिनर आपली स्पोर्ट्स टूर आहे तशी ही पण आहे, फक्त ही मोठी सेगमेंट आहे, म्हणजे मिड सेगमेंटमध्ये. डॉमिनर 400 cc, ही 900 cc, पण दोन्हीचं कॅरेक्टर एकच आहे.
हिच्यावर तुम्ही एक्स्ट्रीम ऑफ रोड नाही करू शकत, पण छोटे मोठे पॅचेस तुम्ही उडवू शकता, जसे आता मगाशी गेले आपण. चला, आपल्यापैकी लांजेकर किती आहेत? लांजेकर, तुमच्या गावाला आलेलो आहे लांजाला. मानगावच्या पुढे रोड चांगला आहे अंटील संगमेश्वर, आणि संगमेश्वरच्या पुढे लांजापर्यंत थोडा ऑन ऑफ आहे. असा हा अपडेट आहे. 3-3.25च्या दरम्यान राईड चालू केलेली, प्रॉपर 1 तास झालेला आहे. याच्यात 70 किलोमीटर कंप्लीट झालेत. सो ऑन ऑफ रोड आहे म्हणून हे एवढे, नाही तर I think 90 to 100 किलोमीटरचा average speed maintain होऊ शकला असता, पण रोड कंडिशन अशी असल्यामुळे आपल्याला हा थोडंसं आवर्त घ्यावं लागतंय. आणि कशी बाईक पण नवीन आहे ना, थोडीशी समजायला वेळ लागतो पहिला दिवस तरी. <laughs> हे करायला लय मजा येते. परत आला, परत आला, परत करूया चला. खिचो खिचो, रोड चांगला आला की सोडायचा नाही तो पॅच, ती सवलत असते, ती घालवायची नसते. खराब आला की परत जरा शांतपणे घ्यायचं, असं जरा निवांत घ्यायचं. आणि असं चांगला आला ना बघा, आता आला, असा थ्रॉटल खोलायचा, खोचायचा म्हणतात. शिट. या बाईकचा हा फीचर मला खूप आवडला. हा स्पोर्ट्समध्ये ना, स्पोर्ट्स व्ह्यूमध्ये तुम्हाला इथे बघताय लीन अँगल दिसतोय, 25 डिग्री लेफ्टला, 27 डिग्री राईटला. म्हणजे बाईक कॉर्नर किती किती अंशामध्ये कॉर्नर केले त्याचा अँगल दिसतो. आणि प्रत्येक वेळी असं टर्न आला ना की तुम्ही अजून कॉर्नर करायला बघता आणि इकडे अँगल, लाईव्ह अँगल दिसतो तुम्ही किती अंशात बाईक टिल्ट केली होती. आणि घाटामध्ये हाही मजा घ्यायला खूप मजा येते यार. हे म्हणजे आपल्या टाईपचं आहे फीचर, माझ्या कामाचं फीचर आहे. वा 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 वा. बाईकबद्दल थोडंसं अजून सांगू का? ऑन रोड अप्रॉक्सिमेट हिची किंमत 16.5 ते 17 लाख रुपये आहे. 900 सीसीची ही बाईक 105, 104 किंवा 105 BHPची पॉवर प्रोड्यूस करते आणि 92 न्यूटन मीटरचा टॉर्क देते at the rate I think 6500 RPM. So power figure जबरदस्त आहेत. हां, प्राईस पण जबरदस्त आहे म्हणा. पणजी 181, कणकवली 75, राजापूर 18. अरे वा, अनिश मित्रा तुझं गाव आलं. राजापूर म्हणजे तो वाटूळ फाटा येणार आहे आपल्याला. हा लीन अँगल कितीचा असेल सांगा मला कमेंट करून. गेस करा, गेस करा, हा लीन अँगल कितीचा असेल. अरे बापरे, 22 होता फक्त. टोटल आपला 27 हायेस्ट आहे. बघूया या राईडमध्ये किंवा आजच्या दिवसात किंवा या पूर्ण 5 दिवसाच्या राईडमध्ये अजून लीन अँगल अचीव्ह करता येतोय का. ओ हो हो हो, 29 लेफ्टवाला आता जो मारला तो, हा छोटा आहे.
महाली माऊ बिछाने कंदील श्यामदाने आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या राजा सजी महाली सौख्ये कधी मिळायो राजा सजी महाली सौख्ये कधी मिळाय ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या जाता तरी सुखे जा कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. पाहुनी सौख्य माझे देवेंद्र तो हिलाजे शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या राजा सजे महाली. अजून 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 एक अंतर आहे यार, खूप म्हणजे 7-8 अंतरे आहेत या गाण्याचे, पण मला आता आठवत नाही आहे. 3-4 तर बोललो मी. येता तरी सुखे या कोणाला, ठीक आहे चल आठवलं तर सांगेन. अशा प्रकारे राजापूरमध्ये एंट्री झालेली आहे स्टोरी ऑन व्हील्सची. पणजी फक्त 163, कणकवली 57, खारेपाटण 20. 3-3:15च्या दरम्यान राईड केलेली, म्हणजे 1.5 तास गेली राईड करतोय मी. अजून एक अर्धा तास करूया आणि मग नंतर मॅप लावूया, काय बोलताय? हा माहोल झालाय राईडचा, वातावरण बघा कसं चेंज झालंय, रखरखत ऊन गायब झालेलं आहे आणि मस्त असं छान क्लायमेट झालेलं आहे. सनसेटसाठी ना एक उत्तम जागा बघून मला थांबायचं सनसेट बघायला. राईडचा पहिला दिवस आणि मी मिस नाही करू शकत आहे सनसेट. माझा विचार तर अजून पण मी ठरवलं ना तर सनसेटच्या आधी पोचेन, न थांबता जर काय गेलो ना. आता इथून फार फार तर किती असेल माहिती आहे का? थांबा तुम्हाला सांगतो किती किलोमीटर असेल हॉटेल. इसके अंदर ऐसा जाने का ट्रिप कम्प्युटर 392, 400 किलोमीटर झाले, अजून 80 किलोमीटर आहे फक्त. आणि आताशे 4:45 होत आहेत. 80 किलोमीटर मला 1 तास लागेल, 5:45 वाजेपर्यंत पोहोचेन. सनसेट मिळू शकतो. सी बाय सनसेट तो मिल सकता है. काय करायचं, घ्यायची का? बोला बोला, तुमच्यावर आहे. नको आपण निवांत जाऊ, फोटो बिटो काढून जाऊ. एवढी छान गाडी आहे, मस्त मजा घेत जाऊ. चला अशी काहीतरी मजा घेऊया. नेहमी आपण रपारप रपवत असतो गाडी, आज जरा निवांत जाऊ. तरी पण बऱ्यापैकी रपवले. सगळे पार्टिसिपंट मागे आहे, आकाश पण मागे आहे, आपण थोडे सगळ्यांच्या पुढे आलोय. हाच डांबर असला ना डांबर, तर लय मजा येते बाबा. हा तू येतच होता आज, वा रे वा पट्ट्या.
खारे पाटणला आलेलो आहे. खारे पाटण म्हणजे इथून जर का हा खालून जाऊन लेफ्ट घेतला तर आपण भुईबावडा मार्गेवरती कोल्हापुरात जातो. कळलं का? घाटानुभवाचे अनुभव आहेत माझे बाबा इकडचे. भाई लोक, आता युटर्न मारून रिव्हर्स जातो. एक कमालचा व्ह्यू दिसला मला आणि तिथे मला एक फोटो काढायचा आणि तुम्हाला पण दाखवायचा आहे, त्यामुळे मी रिव्हर्स जातोय. मी आता व्लॉग करणार नव्हतो, बट लुक ॲट दिस. आईच्या गावात होय, कसलं भारी आहे.
तारकर्लीला पोचलेलो आहे सक्सेसफुली. जवळजवळ 510 किलोमीटर काहीतरी आमचे कंप्लीट झालेत. 6:30च्या दरम्यान पोचलो. टोटल 13 तासाची राईड झाली. छान राईड झाली. पहिल्यांदा GS चालवली, 1300 GS चालवली. ॲक्च्युली BMW Thane Motorrad जे सोरिया मोटर्स प्रायव्हेट लिमिटेड आहे त्यांच्यासोबत मी लास्ट इयर एकदा चिपळूण राईड केली होती आणि ही माझी दुसरी राईड आहे. उद्या आम्ही तारकर्ली थोडंसं फिरणार आहोत सकाळी आणि मग लगेच चेकआउट करून आम्ही निघणार आहोत गोकर्णाच्या दिशेने. वाया गोवात जाणार ऑफकोर्स आणि उद्या गोकर्णाला स्टे असणार आहे आपला. सचिन तेंडुलकर सर या इथे राहिले होते, मछली फार्म स्टे म्हणून याचं नाव आहे. तर तुम्ही त्यांचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल किंवा त्यांची स्टोरी बघितली असेल तर तुम्हाला माहिती असेल, रील पण टाकली होती त्यांनी. एनिवे, एनर्जी अजून पण आहे, म्हणजे बघताय मोठ्या बाईक चालवून दमायला होत नाही. म्हणजे मला आज समजलं की एफर्टलेस रायडिंग जेव्हा आपण पैसे इन्व्हेस्ट करतो कम्फर्टमध्ये, त्यामुळे त्यातून काय मिळतं ते हे एफर्टलेस रायडिंग आणि एक खूप चांगला रायडिंग कम्फर्ट मिळतो आणि तो आज मी अनुभव केला. एनिवे, या व्हिडिओमधलं तुम्हाला काय आवडलं हे मला खाली कमेंट करून नक्की सांगायचं आहे. मी तुमच्या कमेंट सगळ्यांच्या वाचतो आणि सगळ्यांना रिप्लाय पण करतो. हा इंस्टाग्रामवर थोडंसं मला कधी कधी रिप्लाय करायला कठीण जातं, पण यूट्यूबच्या सगळ्या कमेंट्सना रिप्लाय करतो. तर तुम्ही इंस्टाग्रामवर पण फॉलो केलं नसेल तर नक्की करा आणि कमेंट करून सांगा ह्या व्हिडिओमधलं, ह्या ब्लॉगमधलं एकंदरीत तुम्हाला काय आवडलं ते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी परेश रजा घेतो तुम्हा सर्वांची. This is Story and signing off. Stay awesome, ride safe and enjoy your life.